प्रकाश निकम आणि त्यांच्या बरोबर 10 जिल्हा परिषद सदस्य, 52 सरपंच, उपसरपंच, 123 ग्रामपंचायत सदस्य अशा विविध पक्षांमधून सर्व आलेले कार्यकर्ता आणि लोकप्रतिनिधी, आपल्या सर्वांचं मी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश करतो. खरं तर प्रकाश निकमजी आणि त्यांच्याबरोबरच्या असणाऱ्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांबरोबर या जिल्ह्याचा दोन वेळेला, पहिल्या वेळेला 6 महिने आणि नंतरच्या काळामध्ये जवळजवळ 2-2.5 वर्ष असा 3 वर्ष पालकमंत्री म्हणून या भागामध्ये काम करण्याची संधी ही मला मिळाली आणि एक वेगळं नातं या पालघर जिल्ह्यामधील असणाऱ्या सर्व पक्षातील कार्यकर्त्यांबरोबर तयार झालं. खरं तर अतिशय चांगले कार्यकर्ते की जे कार्यकर्ते पूर्ण ताकदीने त्या भागामध्ये वेगवेगळ्या विकासात्मक योजना कशा येतील यासाठी प्रयत्न करताना मी पाहिले. त्यामुळे प्रत्येकाची धडपड की मी माझ्या गावासाठी, मी माझ्या जिल्हा परिषदेसाठी, मी माझ्या पंचायत समितीसाठी, मी माझ्या नगरपंचायतीसाठी काय करू शकतो याची एक वेगळ्या पद्धतीचं नेहमी काम करणारा यामधील प्रत्येक कार्यकर्त्याला मी ओळखतो. बराच वेळ या ठिकाणी.